नहीं निकलने का, नहीं निकलेंगे। मैं किसी का कमाई खाती हूँ क्या? तो नहीं करो. हाँ, नहीं तो.
बाल बांधो.
नहीं निकलेंगे, छोड़िए उधर, छोड़िए, छोड़िए,
उचल उचल, तुम्ही साईडला व्हा.
महत्वाचं घ्या तुम्ही पहिले घ्या.
गाडी बसा, उठवा. बसा तुम्ही पण मॅडम, मॅडम आत बसा.
नमस्कार. नालासोपारा आचोळा येथील एकेचाळीस बिल्डिंग मधल्या सात बिल्डिंग दोन महिन्यापूर्वी तोडलेल्या. आता ऐन शाळकरी विद्यार्थ्यांची परीक्षा अगदी जवळ आली असताना आता ह्या ठिकाणी दुसऱ्या बिल्डिंगवर तोडक कारवाई चालू केलेली आहे. आचोळा येथील आज एक बिल्डिंग आपल्या डोळ्यासमोर आपण बघत आहोत, आत्ताच तोडण्यात आलेली आहे. उर्वरित भाग देखील तोडत आहेत. आता महानगरपालिकेचं एकच लक्ष आहे की रिझर्व्ह प्लॉटवरती ह्या वीस वर्षापूर्वी बांधलेल्या बिल्डिंगमध्ये राहणारे लोक अनऑथराईज असल्यामुळे तोडण्याचा कारवाई चालू आहे. परंतु ह्या ठिकाणी लहान लहान मुलं, एक एक घरातले गरीब व्यक्तींनी आपापल्या खाण्यापिण्याचे पैसे वाचवून असं करून मी माझ्या ह्या रूमचे पैसे भरलेले आहेत, आज ही रूम माझ्या डोळ्यासमोर तुटत आहे असं बघून त्या ओक्सा बोक्सा रडत आहेत. ह्या ठिकाणी बिल्डिंग बांधणारा बांधून गेला, त्यांनी पैसे कमावले. महानगरपालिकेचे अधिकारी देखील ह्या बिल्डरांकडून पैसे घेऊन ह्या घरावरती घरपट्टी लावली आणि आज ह्या गरीब जनतेला कशा प्रकारे त्रास होतोय, गरीब जनता, लहान मुलं कशी उन्हातान्हात रस्त्यावरती राहण्यासाठी आलेले आहेत हे आपण आपल्या डोळ्यासमोर बघू शकता.
भी रूम दे देते ना, फिर भी हम लोग एडजस्ट कर लेते हैं.
अरे थोड़ा सा छोटा सा चौल भी दे दिया रहता ना, कसम से हम लोग खुद से खुद खाली कर दिए.
नहीं, नहीं तो घर के बदले घर मिलता, अब रोड पे सामान घेर दिया है, बैठे रहो
नहीं नहीं दे रहे अच्छे से, क्या करेंगे? और बोलते हैं घर देंगे, किधर घर? अभी इधर बैठे हैं बच्चों को लेके साथ में, किधर जाए अभी?
भूखे प्यासे में।
सरकार बोली घर देंगे, किधर घर दिया? ये बैठे रोड के ऊपर. हाँ, इधर कोई भी नहीं आया, बोलते हैं खाली कोई नेता वीता बोलते थे वोट दो वोट दो, अभी कोई नहीं आ रहा.
कोई नहीं आया इधर,
घर टूटने के बाद कोई देख ही नहीं रहा किधर घुस रहे किधर नहीं, किधर जा रहे, कैसे भूखे प्यासे तक नहीं पिया. बोले बिल्डिंग टूटेगा, सब नीचे सामान रखा है, ऐसे पड़े हैं सब. आज से कल से सोए नहीं, सामान पैकिंग कर रहे पूरा. ये टेंशन ले रहे कि किधर जाए, रूम भी नहीं मिल रहे, पंद्रह हजार भाड़ा, बीस हजार, अस्सी हजार डिपॉजिट किधर देंगे हम लोग? हाँ, गरीब लोग हम लोग किधर जाएंगे?
इतना तो कमाई ना जितना।
इतना कमाते नहीं है जितना लग जाता है. हाँ, फिर अभी क्या करें?
आपल्यासोबत ह्या तुटलेल्या बिल्डिंग मधील एक विद्यार्थी देखील आहे. ही शाळकरी विद्यार्थी काय सांगते ते देखील आपण ऐकूया. आपका नाम क्या है?
मेरा नाम दीपांशी है, मैं फोर्थ क्लास में पढ़ती हूँ। मेरे स्कूल का नाम सेंट मदर टेरेसा है। मैं चाहती हूँ कि ये अभी बिल्डिंग ना टूटे, क्योंकि मेरा एग्ज़ाम भी आ रहा है और मेरा पढ़ाई भी ख़राब हो रहा है। और सरकार बोलता है बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, तो कहाँ इस सरकार के पढ़ाई हो रहा है।
अ, तो आपका भी अभी आप स्कूल नहीं जा रहे, ये टूटने का डर से आप स्कूल नहीं गए?
नहीं, अभी जाती हूँ लेकिन आज नहीं गई।
आज नहीं गए क्योंकि आज मन में डर है कि मैं अभी स्कूल जाएगी, आते समय तक घर रहेगा कि नहीं रहेगा, ये डर आपको सता रहा है.
हाँ,
तो अभी आप अ, एक बार प्रशासन को क्या रिक्वेस्ट करेगी? और
कि हमारा स्कूल ना तोड़े, अभी एग्ज़ाम के बाद तोड़े।
मॅडम, तुमचं पण हे घर ह्याच बिल्डिंग मध्ये होतं का?
होतं, काय करायचं, किती बोलायचं, किती सांगायचं, काय नाही होणार आहे ते माहिती आहे. दोन एक दोन दिवस येतील, बोलतील, निघून जातील.
पण तुम्हाला आता माहितीच बोललेले की तुमचं घर इथे राहणार असं बोललेले ना, तुटणार नाही असं बोललेले ना?
बोलून काय फायदा आहे का सर? आता कुठे गेले ते बोलणारे काय माहित.
तुम्ही किती, हे मुलं तुमचीच आहेत का हे?
हो,
आणि कोण कोण घरात किती लोक राहता तुम्ही?
आम्ही जॉईंट फॅमिली आहे.
मग आता तुम्ही इथे असं इथेच आता राहायचं, आता काही विचार केलाय पुढे कुठे जायचं काही?
नाही, आता इथे टाकलंय तर इथेच राहायचं, जगो मरो इथंच, बघायचं कुठं पुढे.
पण इथे उघड्यावरती असेच राहणार की आता काही इथे काही तुम्ही तंबू वगैरे बांधणार आहात?
तंबू बांधून पाण्या गांजाची सोय कुठून व्हायची? लेकरं बाळ आहे, राहण्याचं कसं व्हायचं, खाण्यापिण्याचं कसं व्हायचं, पोरांचं एज्युकेशन आहे, शाळा सुरू आहे.
आता झोपडा बांधतात एक बोलतात. आता झोपडा बांध आता झोपडा बांधतात ते. आता बांबू बांबू लावले ना याच्यासाठी, आता झोपडा बांधणार आणि तिथंच राहणार.
आज तुझ्या शाळेला सुट्टी आहे की शाळेत गेली नाही तू?
नाही गेले.
नाही गेली या अशा परिस्थितीमुळे.
हा.
तू कोणत्या इयत्तेत शिकते?
चौथी.
तू कोणत्या वर्गात शिकते? इकडे ये, पुढे ये.
दुसरीला. दुसरीला.
तू दुसरीला शिकते?
हा.
मग जेव्हा तुम्हाला आता सकाळी माहित पडलं की आता असं घर आपलं तुटते, तेव्हा तू पप्पाशी मम्मीशी काय बोललीस?
मम्मी नाही, मम्मी माझी मा- हे काय मावशीकडे राहत आहे.
अच्छा, मग कोणाला तू अं, काकीला बोललीस?
हा.
काय बोलली?
आजीला, सॉरी आजीला.
आजीला काय बोलली?
बोलली की हे काय आज हे काय शाळेत जाऊ का नाही. आई बोलली नको जाऊ, कारण की आता बिल्डिंग तोडणार, ह्याच्यासाठी आज नाही गेलेली.
अच्छा, हा को- हा कितीला आहे बाबू?
सातवी.
सातवी.
मग तू आता शाळेत आज त्यासाठीच गेला नाही, हा सर्व बिल्डिंग तुटलंय त्यामुळे? हा.
हा, अशा परिस्थितीत कसं जायचं आता?
हा, पण इथे बघ ना, इथे बघ ना. हा. बोल ना
आता गरजा नाही, या परिस्थितीत कसं शाळेत कसं जायचं?
हा, आवाज जोरात कर, जोरात बोल.
हा, एवढाच आवाज आहे.
हा, बोल.
या ह्या परिस्थितीत जायचं तरी कसं? सरांना बोललोय, सर बोलतात की परीक्षा आहे, या यावे म्हणून मी थोडा आता गेलो.
तुला बोलतच नाही, पोरं घाबरलेत, कुठे बोल.
आमच्या समोरची ही बिल्डिंग तोडली नाही, जिथे आता आम्ही बसलेलो आहोत, तर त्या दिवशी, त्याच्या दुसऱ्या दिवशी आमच्या बिल्डिंगला पण हे बुलडोजर लावला होता, तर काही लोकांना येऊन थांबवलं.
हा. हा. हा.
त्याच्यानंतर आता हे लावलं.
मग तुम्ही आता खाली कधी केलं?
खाली आज सकाळी साडेनऊ ला.
तुम्ही केलं की तुम्हाला खाली करायला लावलं?
नाही नाही, आम्हाला खाली करायला लावलं.
मग
त्यानं स्वतःहून नाही सामान काढलं आमचा. आम्ही आम्हाला बोलले का तुम्ही खाली करा.
मग आता तुम्ही खाली करून आता राहणार कुठे?
आता इथे असं उघड्यावरच राहणार. राहायला
तुमच्या जोडीला तुम्ही आणि किती मा- घरात किती माणसं आहेत?
आ- माझा मुलगा आणि मी.
मुलगा आणि तुम्ही आहेत?
हो.
मुलगा आता कुठे गेलाय?
हा, हाय बसले.
हा तुमचा मुलगा बसलेला आहे.
हो.
तो कुठे कामाला जातो?
हातमजुरी करते.
मग आता या उघड्यावरतीच राहणार तुम्ही?
हो. माझा एकटाच मुलगा कमवणार आहे, मी कुठे जात नाही, घरातच राहते.